हा आहे अर्जुन माळी आणि हा मुलीवर प्रभाव पाडण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे, म्हणजेच मुली पट. नमस्कार, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, चल भावा सिटीत चल भावा सिटीत हा एक नवीन रियालिटी शो आलेला आहे आणि खूप छान असे एपिसोड झालेले आहेत. तीन एपिसोड झालेत, मी बघितले आहेत. तर अ, जी गावाकडची जी गावरान ती अ, मुलं आलेली आहेत खूपच भारी आहेत आणि सिटी सुंदरी पण खूपच भारी आहेत. सिटी सुंदरी मीन्स लाईक की तेरा अ, मुली आहेत, मीन्स सिटी सुंदरी प्रॉपर सिटीमध्ये राहणाऱ्या आणि बारा गावाकडची मुलं आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामधली. तर चला आपण अ, जे मुलं आहेत त्यांचे नावं आणि ते काय वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले आहेत आणि काय काम करतात हे बघूया. हे आहेत सुभाष चौगुले. सुभाषच्या कामाबद्दल सांगायचे झाले तर अ, सुभाष बहुरूपी बनून लोकांचे मनोरंजन करतात. अ, बहुरूपी बनून म्हणजे वेगवेगळे पोशाख धारण करून लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतात आणि यातूनच त्यांना खूप आनंद. नंबर दोन, हे आहेत पंकज मडावी आणि हे शेतकरी आहेत. यांना शेतातलं काम करूनच खूप आनंद मिळतो आणि यांना शेती करायला खूप आवडते. नंबर तीन, रामा सोनवणे. रामाचा आवाज खूप भारदस्त आहे आणि रामा देवी आईचा गोंधळ गात असतो. नंबर चार, पवन गायकवाड. पवन हा सर्व प्रकारचेच कामं करतो. नंबर पाच, दीपक कोळी. दीपक कोळी हा कडक लक्ष्मी समाजाचा आहे आणि गावागावामध्ये जाऊन पोतराजाची भूमिका सादर करतो. नंबर सहा, ऋषिकेश चव्हाण. ऋषिकेश चव्हाण हा एक पैलवान आहे आणि त्याचं एक स्वप्न आहे हिंद केसरी व्हायचं. नक्कीच पूर्ण होईल भावा. नंबर सात, हा आहे शत्रुघ्न पावरा. हा त्याच्या गावाकडे नेमबाज म्हणून ओळखला जातो. नंबर आठ, हा आहे अर्जुन माळी आणि हा मुलीवर प्रभाव पाडण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे, म्हणजेच मुली पटवण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. नंबर नऊ, अ, विजय खबाळे यांना सुद्धा नवीन नवीन गोष्टी करायला खूप आवडतात. नंबर दहा, हा आहे क्रिश गावडे. क्रिश हा एक उत्तम अ, कबड्डी प्लेअर आहे. खूप छान प्रकारे कबड्डी खेळतो आणि आतापर्यंत त्याने पन्नास अ, कबड्डी टुर्नामेंट खेळले आहेत. नंबर अकरा, अथर्व जगताप. अथर्वला बैलगाडा शर्यतीचा खूप नाद आहे. आणि हा आहे लास्टचा बारावा मुलगा निक्सन सिद्धी आणि हा झाडावर चढण्यामध्ये खूप खूप एक्सपर्ट आहे. एकदम पटकन झाडावर चढतो आणि निसर्गात रमणारा आहे. तर ही आहे चल भावा सिटीमध्ये अ, आलेली स्पर्धक. बारा स्पर्धक गावाकडची मुलं आली आहेत शहर गाजवायला, तर नक्कीच गाजवतील आणि खूप खूप शुभेच्छा या सर्वांना. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.